तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या पाचव्या पुण्याराधनानिमित्त यंदा प्रथमच संस्थेअंतर्गत SVCS high school MIDC येथील मैदानावर आयोजित केलेल्या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजन माने यांच्या हस्ते थाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी तरुण भारताचे संपादक विजयकुमार पिसे, संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, संचालक शिवानंद पाटील, शशिकांत रामपुरे, जय हिंद न्यूज चॅनलचे अमर हुमनाबादी, संस्थेच्या विविध प्रशालेतील प्राचार्य, मुख्याध्यापक उपस्थित होते. प्रारंभी वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व तपोरत्नम योगीराजेंद्र महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांचे स्वागत व सत्कार MIDC प्रशालेचे मुख्याध्यापक संगप्पा मोहमाने यांनी केले. त्यानंतर क्रीडाज्योत पेटवण्यात आली. ध्वजारोहण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना वैष्णवी बिद्री या विद्यार्थिनीने क्रीडा शपथ दिली. त्यानंतर हवेत फुगे व कबुतरे सोडून थाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना राजन माने म्हणाले, या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक विकास, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये संघ भावना, समन्वय, नेतृत्व गुण, समूह भावना, जिद्द, चिकाटी, शारीरिक कौशल्य निर्माण व्हाव्यात असे सांगितले. या स्पर्धेत 14 वर्षे मुले व मुली, 17 वर्षे मुले व मुली असे एकूण 36 संघाने भाग घेतलेला आहे. या क्रीडा स्पर्धेच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन धनंजय नकाते यांनी केले.
श्री राजन माने साहेब यांच्या हस्ते फुगे सोडून या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झालेले आहे. यानंतर कबूतर आकाशात उंच भरारी घेतलेली आहे कबूतर.
विद्यार्थी मित्र, जास्त वेळ घेणार नाही, खूप ऊन झालेलं आहे. फक्त थोडक्यातच मी दोन शब्द सांगेन. तुम्ही खूप मोठ्या संस्थेत शिकलेला आहात, शिकत आहात आणि ही संस्था नावाजलेली आहे आणि अशा संस्थेत शिकून जाणं हे एक भाग्य लागतं. तुमच्या माहितीसाठी सांगतोय मी, मीही तुमच्यासारख्याच एका संताच्या शाळेत शिकलेलो आहे.
करून गुरुमाऊली तपोरत्न योगीराजेंद्र महास्वामीजी वंदन करून, काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य विश्वाचार्य महास्वामीजींना वंदन करून, उत्तराधिकारी त्यांना योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींना वंदन करून, उपस्थित मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि क्रीडा स्पर्धेमध्ये उपस्थित असलेले सर्व खेळाडू, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.